शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे आपला विषय लय भारी, जगात भारी कोल्हापुरी. आजचं लोडिंग जे चाललेलं आहे श्री आबासाहेब आबासो उत्तम बेरगळ बेरगळवाडी घरणिकीसाठी सफेद चंदन लोडिंग. आपले जुने शेतकरी आहेत, पहिली पंधरा एकर लागवड केल्या. आज सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. आज पण त्यांनी नारळ, इतर फळझाडे आणि सफेद चंदन कडुलिंब घेतलेला आहे. बघू शकतोय अशा प्रकारचे हे जे रोप आहे महाराष्ट्रात पन्नास रुपये घरपोच येते. दीड वर्षे रोपाचे वय आहे, साधारण दीड ते दोन फूट उंची आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी, त्याचबरोबर अनुदानला बिल. अशा प्रकारचे हे जे लोडिंग चाललेलं आहे बेळगाववाडी घरणिकीसाठी, पहिली पंधरा एकर लागवड आहे त्यांची. आता नवीन लागवड करण्यासाठी परत आज लोडिंग होत आहे. ही जी रोपं आहे तिची लागवड आपण दहा बाय दहावरती करतो. एकरामध्ये चारशे पन्नास होस्ट म्हणून त्यामध्ये महोगणी, मिल्याडुब्या, त्याचबरोबर कडुलिंब अशी झाडं लावली जातात. आता बेरगळ साहेबांनी आपल्याकडे कडुलिंब घेतलेला आहे. ही जी रोपं आहेत ही दीड वर्षाचं रोप आहे. लावताना आपल्याला ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे, दहा बाय दहावरती लागवड करायची आहे आणि पाच फुटावरती आपण होस्ट प्लांट द्यायचा आहे. होस्ट म्हणून आपण महोगणी, मिल्याडुब्या किंवा कडुलिंब हे असे तिन्हीतलं कुठलेही ऑप्शन लावू शकतो. रोप लावते वेळी आपल्याला खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंट, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंची आळवणी द्या. सातव्या दिवशी परत हीच आळवणी द्यायची. एक महिन्यानंतर त्याला आपण डी ए पी पन्नास ग्रॅम रिंग पद्धतीने एक फुटाचं गोल सर्कल करून खत द्यायचं. मातीची भर लावायची. त्यानंतर फवारणीची घेतो, त्याला पंप नवीन वापरायचा. पंप कीटकनाशक, बुरशीनाशक आणि एकोणीसशे एकोणीस दहा मिली दहा ग्रॅम आणि एकोणीसशे एकोणीस वीस ग्रॅम पंधरा लिटर पाणी दर अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी फवारणी घ्यायची. सफेद चंदन म्हटलं तर हे परोपजीवी झाड असल्यामुळं याला होस्ट हे पाच फुटावरती लावावंच लागतो. याविरुद्ध रक्तचंदन म्हटलं तर होस्ट प्लांट लावायची गरज नाही. आता हे चंदन बारा वर्षामध्ये तयार होतं आहे. दोन हजार सतरामध्ये जी आर निघाला आहे. ॲग्रिकल्चर क्रॉप म्हणून नोंद झाल्या. शेतकरी बंधूंनी लागवड केल्यानंतर सातबाराला नोंद करायची आहे. सरासरी एका झाडातून आपल्याला बारा किलो हा गाभा तयार मिळतो. बारा वर्षामध्ये सात हजार रुपये किलोनं सरासरी आपल्याला सत्तर ते ऐंशी हजार रुपये लाखाचं उत्पादन होतं आहे. एकरामध्ये आपली चारशे पन्नास रुपये लागतात. आपल्याकडं चंदनामध्ये आंतरपीक म्हणून याला दाटी करण्यासाठी तूर, मका, त्याचबरोबर सोयाबीन, भुईमुंग अशी पिकं घ्यावीत. आणि आपल्याला सातव्या वर्षी ह्या झाडाचं पूर्ण पाणी बंद करा. मधले होस्ट प्लांट आहे ते तोडले की झाडाला जंगली स्वरूपात सोडायचं, ज्यामुळे त्यामध्ये गाभा तयार होईल आणि आपल्याला चांगलं उत्पादन. आता ही स्वतः कलमं आपण बांधलेली आहेत. शेतकरी बंधूंना अशी चॉकलेटी काडी झालेली रोपं पन्नास रुपयाने घरपोच मिळतात. लागवडी केल्यानंतर अनुदानाला बिल मिळतं. त्याचबरोबर पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. लागवडी.